तर स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता काय झालं, बकरी सुटली अचानक आणि तिनं काय केलं, पुरे कपाशीची झाडं खाऊन घेतली इथले. तर हे पा पुरे खाऊन घेतले तिनं हे झाडं. तर मी जायला होते तिकडं कपडे धुवायला. तर कपडे धुवायला जायला असताना काय झालं, तिनं मेघच उपटून टाकली आणि पुरे कलमा खाऊन घेतल्या. ते पा पुरे कलमा खाल्ल्या तिनं आता. तर ते तिकडे आमच्या पडेल भैयाचं गाडं, तर ते तिकडे बी खाल्ल्या होत्या तिनं. पण मग काय झालं, तिकडं जाऊ दे म्हणलं, आता खाल्ले तर खाल्ले, त्याला काय करणार आहे. तर अचानक सुटली ती आणि घेतल्या खाऊन तिने कलमा. तर आता चालू आहे, आता शिपणे आम्हाला वावरामध्ये औषध. तर काय झालं त्याच्यामध्ये, इतकं मोठं पडलं ना त्याच्यामध्ये, तर मोठं पडलं आणि पुरं कपाशीचे शेंडे आता खराब होऊन गेले. तर पुरे काळे होऊन गेले ते शेंडे पुरे. तर आता शिपणे औषध. तर आता लोक काय झालं, पाणी पाणी चालू होता, तर पाणी एवढा बी चालू नव्हता, थोडा चालू होता. पण मग अचानक काय झालं, उघडला ते बरं झालं. पण मग थोडा थोडा झिमझिम चालू असताना काय होतं, औषध बी आपण मारलं ना आणि त्याचा उपयोग होत नाही काही मग औषध मारून बी. तर आता चालू आहे, आता मारणे औषध मारणं चालू आहे इथंच. तर शेंडे पुरे आता काळे काळे होऊन गेले त्याचे. आणि त्याच्यामध्ये काय झालं, मेथीची भाजी उपटण्याची धूम चालू होती एकसारखी. तर मेथीची भाजी उपटाच्या तारामध्ये तर काही औषध बी मारलं नाही गेलं ना, कपाशी वखरल्या गेली. तर 2-3 दिवस पाणी चालू होता तसं बी, पण मग औषध बी मारणं झालं नाही ना वखरणं बी झालं नाही. तर इतकं बारीक तण उगलं आणि त्याच्यामध्ये एकसारखं टिकल्याच टिकल्या उगून गेले आपा. तर आता कपाशी गंज भारी झाली, पण मग काय झालं, बारीक तण जास्त उगलं त्याच्यामध्ये. तर बारीक तण जास्त उगेले त्याच्यामध्ये. तर आता काढणं त्याला वखरून. तर आता वाफ व्हायले तसं, पण मग काय होतं, जास्त गाऱ्यात कधी तुडवलं ना तर मग पुरा खराब होऊन जातो, पुरं वावर बी कडक पडून जातं त्याच्यामध्ये. तर आता वाफ चांगली झाली, तर एवढा पाणी पडा नाही, काल बी पाणी नव्हता पडला, तर काल पाणी नाही पडला, तर त्याच्यानं वाफ चांगली व्हायले. मग आता गारा नाही एवढा. तर परवाच्या दिवशी चांगला पाणी पडला होता, तर मग त्याच्यानं की पुरा गाराच गारा होऊन गेलता. तर आता पुरे शेंडे काळे होऊन गेले कपाशीचे. तर आता तिला वखरण झाल्यावर टाकणे खत. तर आता पहिलं ना दोनदा टाकलं होतं तिला आम्ही खत, पण मग आता काय झालं, किती दिवस झालेले की टाकायला, आता आता काही टाकलं नव्हतं. पण मग आता श्रावण महिना चालू आहे ना, तर श्रावण महिन्यामध्ये आता खत टाकणंच लागतं. तर ज्या आपल्या पुड्या पात्या आहेत ते लवकर पक्क्या होत्या, मग तर माल चांगला धरते कपाशी.
आणि त्याच्यामध्ये काय व्हायले, वारं सुटेले ना, तर वारं सुटेलं असताना औषध मारायला बी जरा गांजतच. तर हे पहिली लावली होती मी वांग्याची कलम. तर कपाशी तू गेली होती ती, पण मग काय झालं, कपाशी तू गेला असताना झाडाजवळ होती. मग काय होतं, झाडाजवळ जर असली कोणती बी कलम तर मग हे होतं ना. तर इथे लावली होती मी वांग्याची कलम, तर वांग्याची कलम आता भारी झाली बरं. हे बघ किती भारी झाली ती. तर कपाशीच्या झाडाजवळ असताना उपटली ना, तर मग काय झालं, ती आता पाणी पडायला ती शिलगाला, तर पाणी लागतो त्याला, तर पाणी काही पडा नाही आता. काल बी नव्हता पडा ना, आज थोडा पडा होता, तर थोडी झिमझिमच पडा. तर अशा पाण्याने काय होतं, माला नाही वाढत जास्त, पण मग मालावर जास्त तणस उगून जातं मालामध्ये सारखं बद बद. तर तेच काढता काढता येऊन जातात. मग पुन्हा मालावर बी काय होतं, रोगटं जास्त पडत असतं. तर मग आता तेच चालू आहे सध्या पाण्याचा, तर तेच धडाका चालू आहे. तर चांगलं पाणी पडून नाही राहिलं, पण असा थोडा पाणी पडतो. तर थोडं पाणी पडतो आणि मग त्याच्यामध्ये काय होतं, रोगटं जास्त पडून जातं मालावर, तर औषधी फवारणी ते जास्त करणं लागते. मग असं राहतं. तर चांगला कधी पाणी पडला तर मग एवढा फवारण्या करणं लागत नाही आणि मग पुन्हा रोगटं जास्त मालावर राहत नाही. पण मग काय आता दरवर्षीचं तेच धंदा आहे, दरवर्षी तसंच होतं का, चांगला माल दिसायला लागला की लगट हे होतं, त्याच्यावर रोगटं पडतं. तर हे असं वाटलं होतं या वर्षी काही रोगटं नाही दिसू राहिलं कपाशीवर, चांगली कपाशी. पण मग त्याच्यामध्ये काय झालं, आता इतकं हे झालं ना, तर झिमझिम पाणी पडलं आणि त्याच्यामध्ये पुरं मोठं पडून गेलं कपाशीवर. तर आता राहिले फक्त कपाशीचं खत टाकायचं. तर आता चालू आहे औषध फवारणं. तर आताच काम आवरलं मग, तर लवकरच फवारणी करणं होती. पण मग काय झालं, त्याच्यामध्ये ते भाजीच्या याच्यामध्ये ना इतकी धूम चालू होती ती भाजीची, उठलं की ती भाजी उपटा, उठलं की ती भाजी उपटा. आणि त्याच्यामध्ये मग औषध बी मारणं झालं नाही, काहीच झालं नाही, मग असं झालं. आणि मग औषध मारली, आता लगट मारणं होतं आम्हाला औषध, पण मग काय झालं, त्या भाजीचं लटचंड आलं मध्ये, तर भाजी इकली. पण मग काय झालं, त्याच्यावर रोगटं पडून गेलं कपाशीवर. जर कधी थोडं लवकर जर कधी औषध मारलं असतं तर मग एवढं रोगटं पडत नाही त्याच्यावर. तर तुम्हाला दाखवते मी किती हे झालं म्हणून ते झाडावर. ते पाय झाडावर जास्त रोगटं पडेल. ते पहा किती मोठं जास्त पडलं. आता त्यानं मारलं औषध, पण मग काय झालं, आता मोठं पडेल ना, तर ते लवकर सुधारणार बी नाही. ते बघ पुरे पानं काळे होऊन गेले त्याची बी आता.
तर असं रोपटं पडलं का मग कपाशी बी लवकर सुधरत नाही, खराबच राहते ती, लवकर सुधारायला टाईम लागतो तिला थोडा मग. पण मग आता चालू आहे फवारणी करणं, होईन म्हणा, कारण ती एकदा रोपटं पडलं का कपाशीवर लवकर जातच नाही, मग ते खराब असं एकदा खराब व्हायला लागला का खराबच होतो त्याच्यामध्ये. तर आता कुठे कुठे पहिले निंदाच्या टायमाला वांग्याची झाडं लावली होती मी, तर मग त्याच्यामध्ये काय झालं, त्याला लगे वांगी येऊ राहिले आता थोडे थोडे. तर वांगी यायला सुरुवात झाली. तर आता काही बी पेरा त्याला तर काही भाव राहतच नाही. आता सध्या तर इतकी धूम चालू आहे माळव्याची, तर यासारखं कोणी विचारूच नाही राहिलं त्याला, तिथे इतकं स्वस्त चालू आहे. ते भेंड्या त्याच्याहून सस्त्यात, भाजी त्याच्याहून सस्ती. आता प्रत्येक मालाला आता एवढा भावच राहिला नाही, तर माळव्याला एवढा भावच नाही, थोडाफार भाव आहे. तर ते मेहनतीलाच माग आहे, कारण की इतकी अवकाळा राहते ना त्याच्या मग ते शेतकऱ्यालाच माहिती राहतं, कारण की इतकं जीव काठी होतो ना, तर असं वाटतं त्याला फेकूनच द्या, इतकं येऊन जातं मग टायमावर असं राहतं. पण मग भाजी बरी गेली आमची, 10-15 रुपये गड्डी गेली तशी बी, काही एवढं हे नाही झालं, कारण की कसं राहतं एकदा फुलली का, तर आता एक वाफा तसाच फुलेले, तर आता तो तसाच राहिला. तर आता चाला टाकी झाली खाली, तर आता नाही दिला भरून सनी, तर ते मरवले औषधी आता. तर आता जाणं आळाकडे. तर आमच्याकडे लाईट बी थोडी खराब होती, तर मग काही एवढं 2-3 दिवस पाण्याचा बी मेळ नव्हता, कारण की पाणी असलं त्यावेळेसच औषध शिंपलं जातं. पण मग आता काय झालं, पाण्याचं बी थोडं हे होतं, पण मग काय झालं आता झालती चालू सकाळी म्हणून बरं झालं. तर सकाळी चालू झाली तर मग भरली होती आळ, नुसती आळच भरली. मग आम्ही कसं राहतं, लाईट खराब असली ना तर मग त्याच्यामध्ये मोटरीला बी हे होतं, खराब होऊन जातो असं राहतं. आणि मग त्याला वडाला ते मग तर ती तर लेस अवकाळा राहते पुन्हा. तर मग सकाळी झाली चालू, तर सकाळी भरली होती आळ आम्ही. तर 2 दिवस एवढं पाणी बी नव्हतं, तर थोडं थोडंच पाणी वापरलं, मग पाणीच नव्हतं, काय करा मग. तर आता कैऱ्या लागू राहिलं की कपाशीला, या वर्षी लवकर पेरणी झाली तर मग लवकर माल धरती कपाशी बी असं राहतं. तर आता हे बी चांगलं झालं बिलात बी, त्याच्यावर बी थोडी आळाई पडली वाटतं, कारण की ते पानांना जास्त कचरे दिसू राहिले त्याच्यामध्ये.